CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माताजी मंदिरात भक्तांची मांदियाळी. धामणगाव रेल्वे येथे अश्विन नवरात्रीमध्ये भाविकांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. भक्ती आणि श्रद्धेचा अनुपम संगम येथील प्राचीन माताजी देवस्थानावर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीवरून दिसत आहे. शहरामधील मध्यवस्तीत असलेल्या पुरातन माताजी देवस्थानात चैत्र व अश्विन नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र निमित्त विविध धार्मिक अनुष्ठानाचं आयोजन करण्यात आले असून भाविकांतर्फे नवसापोटी 301 अखंड दीपज्योत सतत 9 दिवसांपर्यंत लावण्यात आली आहे. सप्तमीला देवीचा कुमकुम अभिषेक करण्यात येईल. अष्टमीला होम हवन तर नवमीला महाप्रसादाने नवरात्री उत्सवाची सांगता होईल. मंदिर परिसरात महादेव, भैरव बाबा, शीतला माता आदींची देवालये असून मुख्य गर्भगृहात आदिशक्तीची संगमरवरी मूर्ती असून आजूबाजूला वैष्णव देवीची झाकी तर एका बाजूला शंकराची पिंड देखावा म्हणून ठेवली आहे. दररोज सकाळी कन्या भोजन मध्ये शेकडो बालिकांना भोजन देण्यात येते, तर पहाटे होणाऱ्या मंगला आरतीला पंचक्रोशीतील शेकडो महिला भगिनी दुरून दुरून चालत येऊन सहभागी होतात. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी पुजारी पप्पू महाराज सह शेकडो भक्त परिश्रम घेत आहे. श्री माताजी देवस्थान येथे नवरात्र महोत्सव मोठ्या थाटाने साजरा व विविध कार्यक्रम होत आहे. देशभरात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. सर्वत्र भक्तिमय वातावरण आहे. मंदिरामध्ये भाविक दुर्गा देवीची पूजा करतात. धामणगावाच्या मधोमध असलेले हे मंदिर खूप लोकप्रिय आहे. हे मंदिर माता भगवतीच्या धामणगाव येथे शक्तिपीठांमध्ये समाविष्ट आहे. या मंदिराविषयी असं म्हटलं जातं की येथे देवी माता ज्वालाच्या रूपात तर भगवान शिव उन्मत्त भैरवाच्या रूपात येथे विराजमान आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या माताजी देवस्थान महोत्सवाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या व सर्व समाज बांधवांच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यात संगीत खुर्ची, पूजा ताट सजावट स्पर्धा, स्वर्गीय कमल किशोरजी कुचेरिया यांच्या पावन स्मृती प्रित्यर्थ भव्य दांडिया रास गरबा प्रतियोगिता दिनांक 10 ऑक्टोबर 2024 गुरुवारला आयोजित करण्यात आली आहे. CT India News साठी प्रतिनिधी अनिल शर्मा, धामणगाव.
इसमें लगा हुआ है टेपो ले।
ये नहीं है यार.
कोई अपने क्लास में
इधर.
ये वाली ना.
वो.